आम्ही श्री संत मुक्ताबाई कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे विद्यार्थी संपूर्ण महाविद्यालयातर्फे आपल्याला एक मतदान जनजागृतीवर पथनाट्य सादर करीत आहोत. ते तुम्ही शांतचित्ताने बघावे अशी आमची सर्वांची नम्र विनंती. जागर मतदानाचा, तुमच्या आमच्या हिताचा,
तुमच्या आमच्या हिताचा.
जागर मतदानाचा,
जागर मतदानाचा.
तुमच्या आमच्या हिताचा,
तुमच्या आमच्या हिताचा.
निवडणूक आली तुमच्या दारी,
निवडणूक आली तुमच्या दारी.
निवडणूक आली तुमच्या दारी,
निवडणूक आली तुमच्या दारी.
मतदानाची 5 वर्षाची आहे वारी,
5 वर्षाची आहे वारी.
5 वर्षाची आहे वारी,
5 वर्षाची आहे वारी.
चला जाऊ मतदान करायला हो,
चला जाऊ मतदान करायला हो.
चला जाऊ मतदान करायला,
चला जाऊ मतदान करायला.
चला जाऊ मतदान करायला हो,
चला जाऊ मतदान करायला हो.
चला जाऊ मतदार बनायला,
चला जाऊ मतदार बनायला.
अहो धनी, ऐकलं का?
काय?
18 वर्षाची झाली सगुना, 18 वर्षाची झाली सगुना. अधनी अधनी, हिचं लगीन कराना, हिला मुलगा बघाना. हिचं लगीन कराना, हिला मुलगा बघाना.
अगं हो पार्वती, आपली लेक 18 वर्षाची झाली, आता तिचं लग्नाचं वय झालंय.
थांबा थांबा, मुलगी 18 वर्षाची झाली म्हणून तिचं लग्न लावून देताय का?
अहो, 18 वर्षाची झाली म्हणजे तिचं लग्नच लावणार ना.
नाही नाही, हे वय तिचं लग्नाचं नाही तर एक जबाबदार नागरिक बनायचं आहे.
जबाबदार नागरिक म्हणजे काय?
जबाबदार नागरिक म्हणजे ती व्यक्ती जी व्यक्ती वयाचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपले नाव मतदार यादीत नोंदवते आणि आपला मतदानाचा पूर्ण हक्क बजावते, तीच व्यक्ती खऱ्या अर्थाने जबाबदार व्यक्ती ओळखली जाते.
ऐका मंडळी, वय वर्ष हे 18 झाले,
वय वर्ष हे 18 झाले.
मतदानाचं वेळ आले,
मतदानाचे वेळ आले.
तरुणाईच्या हातामध्ये,
तरुणाईच्या हातामध्ये.
लोकशाहीने तंत्र दिले,
लोकशाहीने तंत्र दिले.
अहो, हे सर्व ठीक आहे, पण मतदान यादीवर नाव नोंदवायचं कसं?
मतदार यादीमध्ये नाव नोंदवायसाठी तुम्ही ऑनलाईन प्रक्रियेने फॉर्म क्रमांक 6 भरू शकता व ऑफलाईन पद्धतीने भरण्यासाठी तुम्ही BLO ऑफिसमध्येही जाऊ शकता.
पण याचा आपल्याला काय फायदा?
आपल्याला पैसे मिळेल, दारू मिळेल, पार्टी मिळेल, आणखी काय पाहिजे?
राम राम मंडळी. राम राम. मी आपला जवळचा कार्यकर्ता आहे. गावातले रस्ते व सार्वजनिक शौचालय कुणी बांधले?
तुम्ही बांधले, तुम्ही बांधले.
मग मत मलाच पडले पाहिजे.
जन जन की पुकार है, वोट करना हमारा अधिकार है.
काय माही अक्का, विचार करा पक्का, मतदानाच्या बटनावर मारा शिक्का.
मित्रांनो, निवडणुकीखातीर पैसे घेऊन हे माणसं पार्ट्या करतात आणि दारू वगैरे पितात. लोकशाहीने आपल्याला राजा बनण्याचा अधिकार दिला आहे. त्यामुळे लोकशाहीने आपल्याला राजा बनण्याचा अधिकार दिला आहे आणि आपण ते जोपासले पाहिजे.
नाही नाही, आम्ही योग्य त्याच उमेदवाराला मतदान करू.
मतदानाला चला हो तुम्ही, मतदानाला चला.
मतदानाला चला हो तुम्ही, मतदानाला चला.
अरे मतदानाला चला हो तुम्ही, मतदानाला चला.
मतदानाला चला हो तुम्ही, मतदानाला चला.
अगं ए सुनबाई.
बोला की सासूबाई.
ऐकलंस काय?
काय?
उद्या आपल्या गावात मतदान आहे म्हणे.
हो.
मग आता तुझ्या सासऱ्याने आणि तुझ्या नवऱ्याने ज्याला मत द्यायचं सांगितलंय ना, त्यालाच द्यायचं बरं का?
नाही नाही सासूबाई, मी असं कधीच करणार नाही. मी एक सुशिक्षित मतदार आहे. मी कोणाच्याही दबावाखाली येऊन मी कोणाला मत करणार नाही. माझे मत त्या उमेदवाराला राहील जो विकास करेल, माझे मत मी त्यालाच देणार.
बाई ग, आजकालची ही अति सुशिक्षित लोक कोणाचंच ऐकत नाही, जशी की ही.
मी.
राम राम पाटील.
राम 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 राम.
कसं काय पाटील, बरं आहे का? बरं आहे का?
कसं काय पाटील, बरं आहे का? बरं आहे का?
काल काय ऐकलं ते खरं आहे का?
काल काय ऐकलं ते खरं आहे का?
काल म्हण तुम्ही 18चे झाला, मतदार यादीत नाव नाही आलं, कसं काय पाटील, बरं आहे का?
काल म्हणे तुम्ही 18चे झाला, मतदार यादीत नाव नाही आलं. कसं काय पाटील, बरं आहे का?
काल काय ऐकलं ते खरं आहे का?
काल काय ऐकलं ते खरं आहे का?
हो हो, खरं आहे, खरं आहे.
मतदानाला चला तुम्ही, मतदानाला चला.
मतदानाला चला हो तुम्ही, मतदानाला चला.
अरे मतदानाला चला हो तुम्ही, मतदानाला चला.
मतदानाला चला हो तुम्ही, मतदानाला चला.
आपण 100% आपला मतदानाचा अधिकार बजावलाच पाहिजे.
बजावलाच पाहिजे, बजावलाच पाहिजे.
जन जन की पुकार है, वोट करना हमारा अधिकार है.
जन जन की पुकार है, वोट करना हमारा अधिकार है.
वोट दो, ताकि आपको कोई चोट ना दे.
वोट दो,
ताकि आपको कोई चोट ना दे.
वोट द्या, आपला हक्क, आपला आवाज,
वोट द्या. आपला हक्क, आपला आवाज.
धन्यवाद.
धन्यवाद.